नमस्कार मित्रांनो, खालच्या घरी आलोय राग वैतग निघून. आता झालं काय, बायकोने एवढं डोकं खाल्लंय ना, लय लय डोकं खाल्लंय. आता काय सांगण्याजोगं नाही. आता काय ते आईपाशी मी डायरेक्ट बोलणार आहे. नक्की तिचा हट्ट काय आहे, धड जगून देत नाही, मरून देत नाही, असं काम झालं आहे. आता तिच्या वडिलांचं ऑपरेशन झालं आहे, ठीक आहे, मान्य आहे मला. पण ते सुसनला पुण्याला तिकडंच चल म्हणते बघायला, नुसतं रडते. आता काय करावं, माया तर डोक्याच्या बाहेरची केस गेली, हात पण उचलू वाटत नाही, दात पण आपलं, होट पण आपलं, लय सहन करतो मी, गिळून घेत आहे. तर चला आईला सांगतो, आता आईला घेऊन जातो, आई काय म्हणते बघतो. आलो खाल्ल्या घरी, पांडू ही ती शूटिंगला गेलेली पुण्याला, आज येणार आहे. रात्री स्क्रिप्ट लिहिले, उद्या सकाळ जिंतीला जायचं आहे ऑल फॅमिली. आणि ही जी मधीच असले नाटकं बघितलं, इकडं आहे डुग्या मावला घेऊन आलोय बघा मित्रांनो. डुग्या माव काय खाते रे बाब्या, काय करते?
तुला खायला ते
होय.
तू बाजार आणलेलं खायला ते. बाबू तुला बिस्किट देऊ का खायला?
बरं आता तुला तिकडल्या घरी यायला लागतं या. तुझ्या सुनाने माया माग कुठान लावलाय की
काय लावलं?
हा लय मोठा कुठान लावलाय.
काय लावलं? लय मोठा तर किती सांग की.
असली कसली बायको करून दिली मला?
तुला तुझ्या पसंतीने केली, आम्ही नाही करून दिली तुला.
मी केली होय?
मग काय, मला नाही पसंत पडली.
तुला पसंत पडली होती?
मी आधी बघितली, परत तुला सांगितलं नको बाबा सावली आहे काय चालू आहे नको करू. तर मला काय होतंय, शाळेत जात होता की भेटायला तिला वेळ.
ए कसं इज्जत घालवते माझी युट्यूबवर. शाळेत भेटायला जात होतो काय, तिचं आठवीतनं लग्न झालं या.
नाही आम्हाला माहिती तर होऊन देत होता का? आणि म्हणतोय तुम्ही करून दिली आम्हाला.
नाही नाही नाही, तिचं आठवीतनं लग्न झालं. आईला मी बोलाय बोलतोय काय, म्हणते काय बघितलं.
तू म्हणतोय मला कसली बायको करून दिली या. मग काय दाखवले आम्ही, मग तुझं पसंत तुला करायची का न का तुला आधी आम्ही दाखवली बरे म्हणलं, पुन्हा मला नको बाबा सावली जरा नको करायला, तुला कुठली चैन पडते मनाने जाऊन केली ती.
रंगापाशी काय नसतं या विषय काय माहिती आहे का मित्रांनो? हे बघा, मी ज्या टायमिंगला पोरगी बघायला गेलतो त्या टायमिंगला त्यांची अशी गरीब परिस्थिती, छोटंसं छप्पर, वडील येड्यावानी करत होतं आणि त्यांच्या चुलत्याच्या घरी कार्यक्रम घेतला होता बघण्याचा. त्या टायमिंगला मी बघितलं पाटा बसताना सुद्धा ते लटलाट उडत होते, घाबरत होते. आणि नुकतीच आठवीला होती.
कलर कसा का असा ना, म्हणलं गरीब परिस्थिती, पोरगी पण चांगली ही, तर लेकरू एखादं तर दुसऱ्या दावणीला पेताड्याच्या गेलं तर मोकार, म्हणलं बॅकग्राऊंड पण ह्यांचं नेडबाज नाही, म्हणलं पोरगीचं आयुष्य बरबाद होईल, म्हणलं म्हणलं नको आहे अशा तर मुलीचं काय का असं मागं पुढं बघितलं नाही काय नाही, डायरेक्ट मी डन करून टाकलं. डन ह्याच्यामुळं केलं की तिची परिस्थिती बघून की ही लेकरू दुसरीकडे कुठं जाऊन त्याचा फायदा कोणी घेऊ नये. आणि शेवटी तीच झालं, आई एकीकडे बाप एकीकडे, बघितलं का? आता मी म्हणत नाही चांगला मला लय, पण आहे ही मी तिला जेवढं होईल तेवढं माझ्या प्रयत्नाने सुखात ठेवायचा प्रयत्न करतो, काय कमी पडून देत नाही. तिची आई मला फक्त लग्न होताना म्हणले होते की माझी पोरगी कमी कमी 6 महिने तरी दुसऱ्याच्या बांधाला कामाला लावू नका, एवढा शब्द होता. कशाला कामाला आणि काय लावतो, सोन्यासारखं घरी, तिला अजून दुकान माहीत नाही कसलं, त्यामुळं केलं. आणि शेवटी तिची आई एकीकडं बाप एकीकडं, समजा जिकडं तिकडं झालं. आज दुसऱ्या ठिकाणी असते, दुसऱ्याने कितीतरी तिचा फायदा उचलला असता, हळू म्हणायच्या आधी एक तर नीट झाली असते तिने, <clears throat> त्यामुळं केली. बरं ती जाऊ द्या, मी आलतो कशासाठी बोलतोय काय, परिस्थिती आता अशी की बघा, तिचा भाऊ तिकडं साताऱ्याला शाळेला तर आलाय, वडिलांचं गेल्या वेळेने तिचे ऑपरेशन केलं, ऑपरेशन केल्यानंतर पुन्हा अजून ती हरण्या दुखायला लागला आणि पुन्हा अजून तिचा भाऊ पुण्याला ससूनला घेऊन गेला हॉस्पिटलला. परत BP कमी होता, रक्त कमी होतं, माघारी आला, पुन्हा अजून गेला, 2-3 दिवस झालं, तर काल ऑपरेशन झालं. तिचा एकच गायगोटा बघायचा बघायचा. <clears throat> आता मला काय गोष्टी कळतात की जायला पाहिजे, पण कुठं जायला पाहिजे एवढं ज्ञान आहे मला. सुसनला जायचं म्हणलं तर दुर्गा ओम राधू बारकेत कुठं जातात असल्या दवाखान्यात, अजून काही इन्फेक्शन झालं लेकरांना ही ते येईनच की घरी, घरी आल्यानंतर बघायला जाव असं माझं म्हणणं आहे. पण ती सारखंच फोन करते, तिच्या भावाला बोलते आणि रडते. म्हणलं आता मी तर समजून समजून कटाळो गाड्या, आता म्हणलं आईला घेऊन जावं, आई जरा तिला सांगा तुला काय वाटतंय, पुण्याला बघायला जावं का इथं सावडीत घरी आणलं बघायला जावं?
नाही, ऑपरेशन झाल्यामुळे जायचं पुण्याला घेऊन, काय एका यायला प्रश्न नाही जायचं
आहे का? मी म्हणलं ही माझी बाजू मांडण, ही तिसरंच म्हणायला लागली गाड्या.
आता तिचा बाप आहे किती केलं तरी.
बाप असू दे, पण पुण्याला असतं का तिथं दवाखाना, कसली पण लोक असते ती वाकडेन तिकडेन रोगाडन हे तीन.
मग आता तिचं मन आहे जायचं म्हणलं मग काय करायचं आता? बायको जवळ इलाज नसतो.
अरे बरं मग दोघं नवरा बायको असतो तर कसं पण गेलो असतो, पण आता अशी परिस्थिती मित्रांनो, मोठी गाडी नाही, मोटरसायकल, ही बारकी लेकरं राहते का सांगा? आणि जायचं यायचं म्हणजे सुखाचं आहे का? मी एक दिवस मला पूर्ण दिवस खातो माझा, रात होती मला यायला, आणि कुठं राहून कुठं काय करू, 2 दिवस 2-3 दिवस ठेवते आणि सोडते आणि घरी आल्यानंतर जाऊ. आता तिची बहीण माझी मेहुणी तिला तर दोघंच नवरा बायको, तरी ती अजून गेली नाही. आणि हिलाच एवढं काय झालं, बाप बापच करते सारखं जायचं जायचं.
एखाद्याला माया असते, एखाद्याला नसते माया, एखाद्याला कठोर मायाच असते.
आता फोनवर विचारते ती की बाबा बरं आहे का, झालं व्यवस्थित समजा ऑपरेशन हे ते. नाही आईला काळजी, तिचा भाऊ करतोय समजा पुढं होऊन. त्याला तर लहान वयात एवढ्या जबाबदाऱ्या पडल्यात की बिचाऱ्याने जन्माला येऊन चूक केली काय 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 जन्माला आईबापाने घालून चूक झाली त्याची काय की अशा गोष्टी झाल्या. मग तिला मी म्हणलं का हिडो पुरतं म्हणते आपलं
नाही नाही, हिरो पुरतो काय?
नाही, म्हणजे तिथं पब्लिक आहे, हिडो पुरतं तर म्हणत नाही ना की बाबा जा पुण्याला परत ब्लॉग बंद झाल्यावर जाचीन फिचीन कान आणीन तुझं असं म्हणची ना मला.
अरे आई बापचे माया. नाही नाही. अरे तुम्हाला ऐकशील का? होय रे. चांगलं म्हणते. अरे आई बापाला लेकीलाच माया असते आई बापाची, लेखाला माया नसते, लेकीलाच माया असते. लेकीला वाटतं की माझ्या बापाचं ऑपरेशन झालं, आईला बरं वाटत नाही, जावं भेटून यावं. आता आपल्याला वाटत नाही का?
तर
मग इथं आल्यावर जा, नाही तर तिथं जा, तुझ्या मनाचा प्रश्न. आता झाला असं चांगली व्यवस्थित तर कशाला जायचं, मग इथं आल्यावर जावं ना.
मग इथं येणार आहे. इथं आल्यानंतर ते सोन्या म्हणजे माझं मेहुणा थोडाफार किराणा भरून देणार आहे, घर ही साफ वगैरे करणार आहे. आणि तिथं मग त्याची म्हणजे मेहुणी माझी प्रियंकाची बहीण पूजा एक म्हणली 10 दिवसासाठी मी येणार आहे स्वयंपाक वगैरे करून घालायला तिथं. मग त्या टायमिंगला म्हणलं तुला पण सोडतो 2-4 दिवस. रात्रीच मी म्हणलं तुला सोडतो, तर तिला वाटलं रागात आहे म्हणतात, म्हणली मला जायचंच नाही.
मग तिथं 10 दिवस जाऊ, 15 दिवस जाऊस तर असं करा की तुझ्यापाशी आण 15 दिवस ठेवू, पूजापाशी जाऊ दे 15 दिवस, यात महिना जातोय. मग होईन तर म्हणा तिचा बाप चांगला ठेवायचा 8-8, 15-15 दिवस तिथं तर काय सावली मग हे तुझ्या नवरा इकडं ती इकडं, तुझी बायको इकडं ती इकडं, मग ती सासराच आणाय घेतं तिकडे लावायचं 8-15 दिवस, तिकडे ठेवायचं 8-15 दिवस, तर होतंय महिना इकडून तिकडून जातोय, होतंय नीट.
बघ
हां, बाप हे किती केलं तर जन्म दिला बाप असतो, माया असते लेकीच्या जातीला.
आता बापाला बायको सांभाळणं झालं नाही नीटनीटकी.
आता असू दे, असतं एखादे बावळाट. आपल्या मामाने तर दोन्हीचं नाव ठेवल्यात, एक भारत आणि एक पाकिस्तान.
हो कोक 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 हो बघ कसा करतो, हो कोक बघितलं
गुडघे मामा आता कसा खेळतोय बघ.
आली मागं लागून माझ्या.
तुला मग सांगायचं
आज यायच्यात काही केलता सकाळी कोण झालंय शूटिंग त्यांचं, येतो म्हणलाय, कारण सकाळ सकाळ जायचे आम्हाला जिंतीला शूटिंगला.
कुणाच येते ना मग संध्याकाळी. येते ना मग सकाळ.
<clears throat> मग तू आता खाल्ल्या घरी चल आणि त्या गोष्टी तिला सांग जरा समजून. मला काय तसलं तसलं बारकं तोंड केलेलं आणि कुचून बसलेलं आणि ती ती मला माझं मूड ही हो झालं ना माझी मला
आता तू नवरा तुझं ऐकणार का सासू माझं ऐकणार? ते अरे तिचं काय तर दुखत असेल त्यासाठी बसत असते कुचून तर नाही, ती तशी नाही कुचमून बसणार, तिचं काय तर दुखत असणार त्याच्यामुळे कुचमून बसले असेल.
सांगत पण नाही काय दुखतंय.
ते कुठं बापासाठी आणि आईसाठी बसत असते कुचमून, तर तिचं काय तर दुखत असं म्हणून बसले असेल.
आता म्हणले माया असते आई बापाची आता पण.
अरे मग जायसाठी म्हणते रे, जायसाठी तिथलं वाटत असेल जावं भेटून यावं बापाला.
हा
पण असं दुखत असं म्हणून तरी मग कुठून रडत असं. काल काय म्हणले नाही इथं आली पण. काल मजा जावा जावाने फरायचं केलं, शेंगा खाल्ल्या, फरायचं खाल्ल्या, जी हिथं बसल्या. तेव्हा त्यांनी 1 का 2 वाजता फरायचं केलं, ती 5 वाजता तिथनं दोघी उठल्या. झाडू काढा तसं टापाली खरपाली ती उठून गेली तिकडं, तुझ्या संग आली. एक उठून गेली वर झोपली जाऊन. खाली येऊन बघतो तर सगळा राडा. मी विना उचल म्हणून उचलला तुला जातो परत तुम्हीच काढला पुन्हा राडा.
बरं चल जाऊ का मग?
झाला
जातो की आता काय, तू नाही म्हणलं आता काय तेव्हा यायचं असलं तर चल. हा
मी आले की पुढे माग तुमतून येते.
हे टपड्याने काल लय त्रास दिला, दोघं हाणले त्याने, राधा पण हाणला आणि ओम पण हाणला.
म्हणून म्हणलं हे पुढे तुमतून मागे येते.
आले आलेच.
काय
चल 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 डुग्या चल.
अरे खाय दिलंय तिला.
काय नाही नको राहू दे आता.
ह्याच चुरमुरा बिस्किट. काय डोकं तुझं खायला.
चल डुग्या. तर चला मित्रांनो बघू आई आता नाही संध्याकाळी येते म्हणते, आल्यानंतर बघू.
जा बघा.
चल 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 बाळा चल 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 चल.